नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुडशिंगी येथील निवास चौगले यांची तंटामुक्त अध्यक्षपदी निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. ग्रामसभेतील निवडणुकीत हनुमान ग्रामविकास आघाडीचे निवास चौगले यांची तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाली. अत्यंत चुरशीच्या या लढतीसाठी एकूण 4 उमेदवारांनी अर्ज भरले होते. अमर यादव यांनी निवडणुकीपूर्वी 4 दिवस तर सिकंदर पेंढारी यांनी निवडणुकीच्या दिवशी 10 मिनिटांपूर्वी माघार घेऊन निवास चौगले यांना जाहीर पाठिंबा दिला. निवडणूक बिनविरोध व्हावी असे सर्व ग्रामस्थांचे मत होते. शरद पवार यांनी मात्र उमेदवार माघारी घेतली नाही. निवास चौगले यांना एकूण 652 मते तर शरद पवार यांना 244 मते मिळाली. अशा प्रकारे निवास चौगले हे 408 मताधिक्याने विजयी झाले. कोणताही गटतट, जातपात न बघता ग्रामस्थांनी निवास चौगले यांना प्रचंड मतांनी निवडून दिले. तंटामुक्त अध्यक्षपदासाठी प्रथमच व पंचक्रोशीत अभूतपूर्व अशी ही निवडणूक झाल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. निकालानंतर फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण व हलगीच्या ठेक्यात निवास चौगले यांची संपूर्ण गावात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून सरपंच गजानन जाधव, ग्रामसेवक संदीप खाबडे यांनी काम पाहिले. ग्रामपंचायतचे कर्मचारी प्रमोद गुरव, इक्बाल संधी, गौतम कांबळे, उमेश शिंगाडे, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांनीही यावेळी प्रशासनास सहकार्य केले. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत शांततेत ही निवडणूक पार पाडली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.